सोलापुरातील पूर्व भागात माय डेनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. 3 जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि 3 टी शर्ट मिळवा फक्त 1000 रुपयात. दिनांक 4 डिसेंबर रोजी सोलापूर येथील ग्रामदैवत श्री शिवयोगी श्री सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेनिमित्त व दत्तजयंती निमित्ताने महादेव गल्ली या ठिकाणी मानाच्या काट्याचे आगमन झाल्यानंतर आस्था सामाजिक संस्थेच्या वतीनं स्वागत करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे पालखीसोबत मानाच्या काठीचे आगमन होतात. ढोल ताशाच्या गजरात काट्याच्या स्वागत करून नंदीध्वजाचे स्वागत करून त्यांची विधिवत पूजा करण्यात आली. त्यानंतर भाविकांना आस्था सामाजिक संस्थेच्या वतीनं केळी, शाबू, वेपर्स, बटाटा, चिवडा, बुंदी लाडू इत्यादी फराळाचे वाटप करण्यात आले. यावेळी आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटी, सचिव शिवानंद सावळगी, प्रसिद्धी प्रमुख सुहास चंचुरे, संचालक देवीदास चळेकर, वेदांत तालिकोटी, पिंटू कस्तुरे, अथर्व शिंदे, अथर्व कोळुरे, वेदांत तमशेट्टी, सूरज चंचुरे, उदय चंचुरे यांची उपस्थिती होती. हा महाप्रसाद अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ मंदिराचे मुख्य पुजारी मंदार महाराज पुजारी यांच्या वतीनं देण्यात आले.
घोषणा ಕೊಟ್ರಲ್ಲ.
बोला बोला एका भक्तलिंगार बोला सिद्धेश्वर महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. या प्रसाद वाटपासाठी आस्था सामाजिक संस्थेचे सर्व संचालक, प्रसिद्धी प्रमुख असतील सुहास चंचुरे, अध्यक्ष विवेकानंद तालिकोटी, देवीदासजी चेळेकर, सचिन कुलकर्णी असे सर्व संस्थेचे संचालक या प्रसाद वाटपासाठी हजर होते. धन्यवाद.
ವಿಡಿಯೋ ವಿಡಿಯೋ ಅದ, ವಿಡಿಯೋ ವಿಡಿಯೋ ಫೋಟೋ ಬೇಕು.
आज या
हो.
आज महादेव गल्ली येथील स्वामी समर्थ मंदिरात सिद्धेश्वर महायात्रेतील 5 नंदीध्वजाचे पूजन करून सर्व आलेल्या सद्भक्तांना आज या ठिकाणी फराळीचं वाटप करण्यात आलं. दरवर्षी या ठिकाणी गेल्या 10 वर्षापासून आस्था सामाजिक संस्था या संस्थेच्या वतीनं सिद्धेश्वर यात्रेतील मानाच्या काट्यांचं या महादेव गल्ली येथे दत्तजयंती निमित्त पूजन होतं. पूजन झाल्यानंतर आलेल्या सर्व सद्भक्तांना व नंदीध्वजांना फराळीचं वाटप करण्यात आलं. आस्था सामाजिक संस्था या संस्थेच्या वतीनं या फराळीचं वाटप करण्यात आलं. या ठिकाणी खिचडी, केळी, वेफर्स, लाडू असं या सर्व आलेल्या सद्भक्तांना प्रसाद वाटण्यात आला. या प्रसाद वाटपाचं हे 10वं वर्ष आहे. तरी स्वामी समर्थचरणी एकच प्रार्थना आहे की अशी सेवा आमच्या हातून दरवर्षी करून घ्यावी.